हरितालिकेच्या दिवशी घडलेल्या भीषण अपघातानं संपूर्ण देश हादरला आहे. उत्तर प्रदेशातील हाथरस येथे एक भीषण रस्ता अपघात झाला, ज्यात पंधरा जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. यामध्ये अनेक जण गंभीर झाल्याचीही माहिती मिळत आहे. तसेच या घटनेनं मृतांचा आकडा वाढण्याची भीतीही व्यक्त केली जात आहे. शुक्रवारी संध्याकाळी मॅक्स लोडर आणि रोडवेज बसमध्ये जोरदार धडक झाली आणि भीषण अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की पंधरा जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. मॅक्स लोडरमध्ये सुमारे तीस जण होते आणि ते सर्वजण मुकुंदखेडा येथे जवळच्या नातेवाईकाच्या तेराव्यासाठी गेले होते. तेराव्यानंतर सर्वजण खंडौलीजवळील सेवला गावात परतत होते. मिळालेल्या माहितीनुसार आग्रा अलीगड बायपासवर मिताई गावाजवळ ही दुःखद घटना घडली. मृतांमध्ये महिला आणि पुरुष आणि लहान मुलांचा समावेश आहे. तब्बल पंधरा जण या अपघातात ठार झाले आहेत.